मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आंदोलन करणाऱ्या जरांगे पाटील यांच्या जनजागृती आणि शांतता रॅलीचा दुसरा टप्पा हा आजपासून सुरू होतोय. आज सोलापूरमध्ये जरांगेंची शांतता रॅली होणार असून रॅलीसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. सोलापूरनंतर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर आणि त्यानंतर तेरा ऑगस्टला नाशिकमध्ये ही शांतता रॅली पोहोचणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भातील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील हे मराठा समाज बांधवांसोबत संवाद साधतील. एकोणतीस ऑगस्टला होत असलेल्या मराठा समाजाच्या बैठकीत जरांगे पाटील निवडणुकीसंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. त्यामुळे या बैठकीपूर्वी होत असलेल्या शांतता रॅलीमध्ये जरांगेंच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. त्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या आंदोलनामुळे शेख हसीना यांना पायउतार व्हावं लागलं. आरक्षणाबाबत गांभीर्यानं विचार न केल्यास कसे गंभीर परिणाम होतात हेच बांगलादेशच्या घटनेनं दिल्याचं दिसल्याचं जरांगेंनी आता म्हटलेलं आहे. तर जरांगेंनी अभ्यासका अभ्यासावरूनच बोलावं, उगाच अज्ञानापोटी भाषा करू नये असा टोला भाजप आमदार दरेकरांनी त्यांना लगावल्याचं कळतंय.
आरक्षणाचा मुद्दा जरी त्या बांगलादेशमध्ये काय झालं असलं तर महाराष्ट्रात नाही होणार तसं. पण एक मात्र समजून घेतलं पाहिजे की किती भयानक आक्रोश असतो आरक्षणाचा. एवढी जर समज त्यांना असली आणि त्यातून जर धडा त्यांनी घेतला तर चांगली गोष्ट होईल की जर तिथं आरक्षणासाठी असं होऊ शकतं तर आरक्षण विषय हा साधा सोपा नाही आहे. खूप लोकांच्या भयानक वेदना आहेत, खूप आक्रोश आहे आणि हे त्यांनी याच्यातून जरी समजून घेतलं त्याच्यातून तरी बरं होईल.
अज्ञानापोटी त्या ठिकाणी माहिती न घेता, आरक्षणाचा मुद्दा समजून न घेता, आरक्षण कशासाठी झाले ते समजून न घेता त्याच्याशी संदर्भ जोडणं म्हणजे आपल्याला महाराष्ट्रात अराजकता निर्माण व्हावी असं कोणाला वाटतंय त्याला पूरक अशा प्रकारचं वक्तव्य ठरतंय की काय, अशा प्रकारची आम्हाला साधारण भीती वाटते.
पुढे आपण धाराशिवमध्ये जातोय. धाराशिवमध्ये राज ठाकरे थांबलेल्या हॉटेलमध्ये घडलेल्या प्रकारानंतर मराठा आंदोलक manoj jarange यांनी मराठा समाजाला शांत राहण्याचं आवाहन केलंय. राज्यात कुठलंही आंदोलन सुरू नसल्याचा पुनरुच्चार जरांगेंना केलाय. राज ठाकरेंच्या विधानाचा समाचार घेत मराठा समाजाला संयमाचं आवाहन जरांगे पाटलांनी केलंय. तर दुसरीकडे राज ठाकरे ओबीसी नेत्यांच्या रडारवरही आहेत. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी राज ठाकरेंवरती निशाणा साधलाय.
या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, या का होतात?
मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना.
विधानसभेनंतर काय कळणार आहे बोललेलं? तेव्हा सत्ताच मराठीची येणार आहे, तुम्ही काय बोलणार आहे तेव्हा? तेव्हा सत्ता पलटायला येईल असं.
तुमची काय भूमिका आहे, तुमच्या पक्षाची आयडेंटिटी काय? त्यामुळे तुम्ही एनजीओ चालवा, तुम्ही पक्ष नका चालवू. आणि मग एनजीओ चालवत तुम्ही मग काय तुम्हाला बोलायचं ते निश्चित राज ठाकरे साहेबांना आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि कधी काळी एक कार्यकर्ता म्हणून जर राज साहेबांची माझी जर मुलाखत झाली तर राज साहेबांना आरक्षण म्हणजे काय, कुणाला दिलं जातं, का दिलं जातं आणि आरक्षणाचा हेतू काय आणि सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करणं हे प्रियांबलमधलं वाक्य काय, मी एक कार्यकर्ता म्हणून राज साहेबांना कधीतरी समजावून सांगायचा प्रयत्न करेन.
दरम्यान आरक्षणाबाबत राज ठाकरेंनी नेमकं काय भाष्य केलंय पाहूयात.
राज ठाकरे यांना माझी एवढीच नम्र निवेदन आहे की आपण अशा पद्धतीची भूमिका मांडत असाल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे करत आहे त्या ठिकाणी सर्व मतदारांनी बहिष्कार टाकावा त्यांच्या उमेदवारांच्या वर, अशा पद्धतीची माझी नम्र सूचना आहे.